उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करू नका इशारा भाजो यानी टीका असा इशारा भाजप आमदार नितेश राणे यांनी जरांगे पाटलांना दिलाय टीका केल्यास गाठ मराठ्यांशी असल्याचं जरांगेंनी लक्षात ठेवावं असं सुनावलंय तर फडणवीस नितेश राणेंना बोलायला लावत असल्याचा पलटवार जरांगेंनी केलाय सिर्फ देवेंद्र जी के ऊपर ही टीका करने के लिए कौन चाबी घुमा रहा है पर इस सब चीज के फिर इंफॉर्मेशन हमको महाराष्ट्र को देनी पड़ेगी उनके ऊपर अगर आप टिप्पणी करोगे तो ये मराठे बिचुप नहीं बैठेंगे ये जरांगे पाटिल ने याद रखना चाहिए देखा ले ले। आणि त्यांची मजबुरी पक्ष त्यांना बोलायला होतोय फडणवीस साहेब त्यांना बोलायला होते त्याच्यामुळं त्यांची मजबुरी आहे पण मराठ्याला कळालंय की मराठ्यांचं वडवळ करायला उठलेत वाटतं त्यामुळे त्यांच्यावर काय बोलत नाही त्यांना काय लय हे देण्याची गरज नाही त्याला दोन तीन वेळेस सांगितलं तुमचं योगदान समाजासाठी चांगले थांबा पण ते आता पक्षच मोठा मानाला लागले मराठ्यांच्या जातीपेक्षा द्या सोडून त्यांचा विषय लाल मातीतली कुस्ती म्हणजे